नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारं बिना तेलाचं लिंबाचं रसरशीत तिखट गोड लोणचं. चला तर सविस्तर कृती पाहूया. इथं मी पिकलेली दहा लिंब घेतलेली आहेत, वजनाने पाचशे ग्रॅम आहेत. लिंबू घेताना मात्र असं पिवळ्या सालीचंच आणि डागविरहित घ्यायचं. आता लोणचं करताना ती सर्व व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची. तर आता प्रत्येक लिंबाचे असे काप बनवायचे. चाकू मात्र कोरडाच हवा, नाहीतर ओलसर चाकूने लोणचं लवकर खराब होतं. लोणचं करताना प्रत्येक भांडं कोरडंच असायला हवं, ही मात्र इथं दक्षता घ्यायची आहे. तर बघा, बी बाजूला काढून अशा फोडी वेगळ्या करायच्या, बाकीच्या लिंबाच्या पण अशाच फोडी बनवून घ्यायच्या. आता एका कोरड्या भांड्यामध्ये सगळ्या फोडी घ्यायच्या. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकायचं आणि तीन चार मोठे चमचे मीठ घ्यायचे आणि हे सगळं कोरड्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता एका गरम कढईमध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आणि हिंगाचा धूर निघाला की त्यावरती स्वच्छ कोरडी केलेली काचेची भरणी अशा पद्धतीने धरायची. म्हणजे काय होतं, भरणी आणखी कोरडी तर बनतेच, पण तिला जर वेगळा काही स्मेल असेल तर तोही निघून जातो. आता या भरणीमध्ये सर्व फोडी भरायच्या आणि भरणी बंद करायची. आणि आता हे आपल्याला ठेवायचं आहे एक साधारणतः सात ते आठ दिवसासाठी. फक्त दररोज एकदा ते असं हलवायचं आणि ते मुरल्यामुळं बघा असं आता आठ दिवसानंतर ते असं कमी पण झालेलं दिसतं. आता ते एका डिशमध्ये घ्यायचं. आता आपल्याला यासाठी लागणार आहे दोन टेबलस्पून मोहरीची डाळ, दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर आणि एक वाटी साखर. साखर बारीक करून घ्यायची. मोहरीची डाळ जराशी गरम करून घ्यायची, म्हणजे त्यातलं काही मॉइश्चर असेल तर ते निघून जावं. लाल मिरची पावडर पण गरम करायची. आणि आता लिंबाच्या फोडीमध्ये साखर आणि थंड झालेली डाळ आणि मिरची पावडर टाकायची. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा, तयार झालं लिंबाचं रसरशीत तिखट गोड लोणचं. लिंबाची साल जर जराशी जाड असेल तर पंधरा दिवसापर्यंत ते छान मुरतं. तर नक्की करून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी अशा नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.